नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. आज आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विशाळगडावरती आलेलो आहे आणि तुम्हाला आज एक अशी प्राचीन गुहा दाखवणार आहे. ही गुहा विशाळगडाच्या दक्षिण दरवाजाजवळ आहे, म्हणजे कोकण दरवाजाजवळ आहे. या गुहेमध्ये प्रवेश केल्यानंतर डायरेक्ट आपण किल्ल्याच्या आतमध्ये एंट्री करतो. मग बघा ही गुहा कशी असेल आणि किती खोल असेल आणि आतमध्ये काय काय बघायला मिळेल हे सर्व रहस्यमय आहे. जेव्हा आपण दक्षिण दरवाजामधून खाली जातो तेव्हा आपल्याला समोर कोकणाचे दर्शन होतं. दक्षिण दरवाजामधून एक वाट गुहेमध्ये जाते आणि एक वाट सह्याद्री पर्वत आहे, त्या सह्याद्री पर्वतावरून कोकणामध्ये जाते. ही रहस्यमय गुहा आज आपल्याला आज जाऊन बघायची आहे आणि या गुहेमधून किल्ल्याच्या आतमध्ये कशी एंट्री होते हे देखील बघायचे आहे. आणि ही गुहा काळ्या दगडामध्ये कशी बनवली असेल, काळा दगड खूप हार्ड असतो, तो कसा फोडला असेल हे सर्व बघण्यासारखे आहे. आता आपण कोकण दरवाजावर पोहोचलेलो आहे. आता आपण दरवाजामधून आतमध्ये जाऊन गुहेमध्ये प्रवेश करूया. तुम्ही बघू शकता या ठिकाणी कोकण दरवाजा असा एक बोर्ड लावलेला आहे. इथून आता आपण आतमध्ये जायचं आहे. त्यासाठी आपल्याला या कोकण दरवाजाच्या पायवाटेचा सहारा घ्यावा लागेल. मित्रांनो या ठिकाणी हा कोकण दरवाजा आहे. त्याचं बांधकाम काही भाग तुटलेला आहे, वरून जी कमान होती ती तुटलेली आहे. आणि आता आपण या दरवाजामधून बाहेर आलेलो आहे. आता इथून दोन वाटा आहेत, मी तुम्हाला म्हटलं होतं. एक वाट अशीच या सह्याद्री पर्वतावर जाते आणि एक या गुहेमध्ये जाते. आता आपण गुहेच्या एकदम जवळ आलेलो आहे, त्यामुळे ही गुहा आतमधून कशी असणार आहे हे पण बघण्यासारखे आहे. या गुहेला आम्ही अगोदर कधीही बघितलेली नाही, त्यामुळे आमच्यासाठी रहस्यासारखी ही गुहा आहे आणि तुम्हाला पण दाखवणार आहे ही गुहा कशी आहे. पण आतमध्ये जाण्या अगोदर आपल्याला सावधगिरी बाळगावी लागणार आहे, कारण या गुहेमध्ये जाणे एवढे सोपे नाही. तुम्ही बघू शकता हीच आहे ती प्राचीन गुहा. या गुहेमधून आपल्याला आतमध्ये एंट्री करायची आहे आणि बघायचे आहे आतमधून ही गुहा कशी आहे. माझ्यासोबत माझे दोन्ही भाचे आलेले आहेत. हा वरती एक भाचा आहे, तो काठी तोडत आहे, कारण गुहेमध्ये जर काही असलं तर काठीचा सहारा आम्ही घेऊ शकतो. आणि हा दुसरा आहे, हा माझा व्हिडिओ बनवत होता. आता आम्ही गुहेमध्ये प्रवेश करत आहे. बघू शकता मित्रांनो तुम्ही, ही गुहा आतमधून खूप मोठी आहे. गुहेचे प्रवेशद्वार लहान आहे पण गुहा खूप मोठी आहे. आता आपण या गुहेमध्ये प्रवेश करूया. जय शिवराय. बघा मित्रांनो, आतमध्ये अंधार आहे, समोरचं आम्हाला काहीही दिसत नाही, पण ही गुहा बघण्यासारखी आहे. बघू शकता तुम्ही, हा काळा दगड कसा फोडला आहे.
म्हणजे हा दगड खूप कठीण असतो, तरी सुद्धा हा कसा फोडला असेल हे सर्व रहस्यमय आहे. आपल्याला अजून पुढे जायचं आहे, त्यासाठी आपल्याला बॅटरीचा सहारा घ्यावा लागणार आहे. बघा मित्रांनो, या गुहेमध्ये आल्यानंतर एकदम शांतता आहे आणि या गुहेमध्ये वटवाघूळ पण आहेत. समोर आम्हाला एक वटवाघूळ दिसलेले आहे आणि माझे दोन्ही भाचे घाबरत आहेत. ए या की रे, बघा त्या कोण्यावरच दोघं बसलेत.
भीती वाटते.
अरे भ्यायचं नाही का, आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे. बघा मित्रांनो, ही गुहा आतमधून कशी आहे बघा.
खाली झोपायचं, खाली झोपायचं.
बघा मित्रांनो, आपण आणखी पुढे जाऊया आणि बघूया पुढे ही गुहा. आणि पुढे बघा मित्रांनो, तुम्हाला हे वटवाघूळ दिसत असतील. या ठिकाणी भरपूर वटवाघूळ आहेत आणि गुहा किती दूर जाते हे आपल्याला बघावं लागणार आहे. आणि तुम्ही बघू शकता आतमध्ये आवाज घुमत आहे आणि हा दगड कसा फोडलेला आहे बघा, हे सर्व बघण्यासारखे आहे. बघा मित्रांनो, आम्ही गुहेमध्ये आलेलो आहे आणि हा गुहेचा दगड हा पूर्णपणे काळा दगड आहे आणि हा वरून एकदम कमानीसारखा तोडलेला आहे आणि साईडनं भिंतीसारखा तोडलेला आहे. आणि सुरुवातीला लहान वाट असली तरी आतमध्ये आल्यानंतर खूप उंच आहे ही गुहा आणि गुहा अशीच किल्ल्याच्या आतपर्यंत जाते असे म्हणतात. आम्ही अगोदर कधी आलेलो नाही, पण आता आम्ही या गुहेच्या आतमध्ये आलेलो आहे आणि आणखी आतमध्ये जाऊन आम्ही बघणार आहे ही गुहा कुठंपर्यंत जाते. हा बारका भाचा माझ्यासोबत आलेला आहे आणि मोठा व्हिडिओ बनवत आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी अंधार असल्यामुळे आपल्याला लक्षपूर्वक जावं लागतं, कारण आतमध्ये पक्षी वटवाघळं पण आहेत, त्यामुळे भरपूर संख्या आहे त्यांची, त्यामुळे सावधगिरीनं आपल्याला जावं लागतं. बघू शकता तुम्ही या ठिकाणी भरपूर वटवाघळं आहेत. तर मित्रांनो, आणखी पुढे जाण्यासाठी आपल्याला टॉर्चचा सहारा घ्यावा लागणार आहे, कारण इथंपर्यंत उजेड दिसतोय पण आतमध्ये अंधार आहे. आणि विचार करा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये बनवलेली ही गुहा म्हणजे तुम्ही कोकण दरवाजामधून डायरेक्ट आल्यानंतर ह्या किल्ल्याच्या आतमध्ये ह्या गुहेच्या गुप्त वाटेच्या आधारे जाऊ शकता. म्हणजे किल्ल्यामधून डायरेक्ट ह्या गुप्त वाटेने बाहेर आल्यानंतर आपल्याला कोकणाचे दर्शन होतं. दक्षिण दरवाजा इथून बाहेर आल्यानंतर आपण बघू शकतो. मग आता आपण टॉर्च लावून बघूया ही गुहा आणखी कुठंपर्यंत जाते आणि आतमध्ये किती दूर आहे. आम्ही या गुहेमध्ये आणखी आतमध्ये आल्यानंतर आम्हाला या ठिकाणी एक मोठी देवळी दिसली.
बघा, या देवळीचा आकार भरपूर मोठा आहे आणि आता आम्ही टॉर्च लावलेले आहे, त्यामुळे आम्ही पुढे जाऊ शकतो आणि बघू शकतो ही गुहा किती दूर आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी किती वटवाघळं आहेत बघा. एकदम अंधार असल्यामुळे या ठिकाणी त्यांनी आपलं घर बनवलेलं आहे आणि आता समोर काय आपल्याला जाता येणार नाही, कारण समोर या गुहेमध्ये माती पडलेली आहे, त्यामुळे ही गुहा बंद झालेली आहे. जर माती नसती तर आम्ही आणखी पुढे जाऊन ही गुहा तुम्हाला दाखवली असती. बघू शकता मित्रांनो, ही वटवाघूळ बघा. तुम्ही कधी वटवाघूळ बघितले आहे का? मी तुम्हाला दाखवतो. बघा मित्रांनो, ह्या कशा आहेत वटवाघळा आणि या ठिकाणी त्यांनी आपलं घर बनवलेलं आहे. आता आपण या गुहेमधून बाहेर पडूया. आम्ही म्हणत होतो की या गुहेमध्ये गेल्यानंतर आपल्याला किल्ल्याच्या आतमध्ये जाता येईल, पण पुढे किल्ल्याच्या आतमध्ये जाता येत नाही, कारण माती पडलेली आहे. बघा मित्रांनो, या गुहेमधून बाहेर पडताना वाकून जावं लागतं. म्हणजे मावळ्यांनी बनवलेली ही गुहा एकदम रहस्यमय आहे. बाहेरून आपल्याला ही गुहा कमी दिसते, पण आतमध्ये गेल्यानंतर या गुहेचा खरा आकार आपल्याला समजतो. जेव्हा आपण या कोकण दरवाजामधून बाहेर येतो तेव्हा दुसरी वाट म्हणजे ही वाट अशीच पुढे कोकणामध्ये जाते. ही पायवाट आहे. आपण पुढे जाऊन बघूया की आणखी ही कुठे जाते. बघा मित्रांनो, समोर जो सह्याद्री पर्वत आहे त्या सह्याद्री पर्वताच्या दरीमधून आम्ही जे बोलत आहे त्याचा डबल आवाज येत आहे, म्हणजे आवाज या ठिकाणी घुमत आहे. या ठिकाणी वाट खूप अवघड आहे. मग आपल्या मावळ्यांनी अशा किल्ल्यांची निर्मिती कशी केली असेल, या तटबंदी, या अवघड वाटा कशा बनवल्या असतील. मित्रांनो, आज आम्ही विशाळगडावरती आलो आणि विशाळगडाच्या दक्षिण दरवाजाजवळ येऊन दक्षिण दरवाजाची तटबंदी तुम्हाला दाखवली आणि दक्षिण दरवाजाला कोकण दरवाजा असे देखील म्हणतात. या कोकण दरवाजामधून आम्ही खाली आलो तेव्हा आम्हाला एक गुहा दिसली. त्या गुहेमध्ये आम्ही गेलो. गुहेची सुरुवातीची वाट लहान होती, पण आतमध्ये गेल्यानंतर गुहा खूप मोठी आणि लांबपर्यंत होती.
पण त्या गुहेमधून आम्ही किल्ल्याच्या आतमध्ये प्रवेश करू शकलो नाही, कारण गुहेच्या आतमध्ये माती पडल्यामुळे आम्हाला मधूनच बाहेर यावं लागलं. बाहेर आल्यानंतर एक वाट या ठिकाणी येते, ह्या सह्याद्री पर्वताकडे जाते. म्हणजे इथून पुढे कोकणाची सुरुवात होते. खाली तुम्हाला घनदाट जंगल दिसत असेल, तिथून पुढे बघितल्यानंतर काही गावं दिसत असतील, तिथून आंबा घाट आहे आणि सरळ कोकणाची सुरुवात होते. म्हणजे या दक्षिण दरवाजामधून बाहेर आल्यानंतर आपल्याला सुंदर कोकणाचे दर्शन होतं. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला या विशाळगडावर येऊन हा व्हिडिओ बनवून दाखवला, प्राचीन गुहा दाखवली, या कोकण दरवाजाचे दर्शन करून दाखवले. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन मराठी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन सुंदर मराठी व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, नमः पार्वती पते, हर हर महादेव.